रमाई आवास घरकुल योजना निधी उपलब्ध करून लाभार्थ्यांना लवकरात लवकर द्यावा असे रवी कांबळे यांचे तीव्र आवाहन. रमाई घरकुल योजना निधी लाभार्थी लोकांपर्यंत पोहोचलाच गेलेला नाहीये. रमाई आवास घरकुल योजनेतील लोकांच्या प्रकरणांना मंजुरी असून सुद्धा त्यांचा पहिला हप्ता सुद्धा लोकांपर्यंत पोहोचलेला नाहीये असे निदर्शनास आलेले आहे. सदर योजनेतील लोकांना वेळेवर हप्ते न मिळाल्यामुळे लाभार्थ्यांना घरापासून वंचित राहावं लागत आहे. काही कुटुंबांना उदरनिर्वाह उघड्या जागेवर करावा लागत आहे. तरी या सगळ्या विषयाची शासनाने दखल घ्यावी आणि रमाई आवास घरकुल योजना निधी उपलब्ध करून लवकरात लवकर द्यावा व लाभार्थ्यांना तो लवकरात लवकर मिळावा या मागणीचे निवेदन श्रीयुत रवी कांबळे यांनी जिल्हाधिकारी सातारा, सीईओ सातारा यांना केलेले आहे. निवेदन करताना रवी कांबळे, राष्ट्रीय कामगार युनियन सरचिटणीस पश्चिम महाराष्ट्र, धीरज जाधव जिल्हाध्यक्ष the Buddhist Society of India, Sagar Patil सचिव पत्रकार संघ आर टी आर महाराष्ट्र.